हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबईत शनिवारी पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून पुढील दोन ते तीन तास मुंबईसह रायगड, पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा विभागाने दिलेला आहे. या कालावधीत नागरिकांनी सतर्क राहावे, आवश्यकता असल्यास घराबाहेर पडावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे. मुंबई तसेच उपनगरातील काही भागात शुक्रवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. तसेच शनिवार पहाटेपासून पावसाचा जोर अधिकच वाढला आहे. दादर, वरळी, वांद्रे, घाटकोपर, अंधेरी, पवई, कुर्ला, चेंबूर, वसई, विरार, पालघर आदी परिसरात संततधार पाऊस कोसळत आहे. काही भागात पाणी साचण्यास सुद्धा सुरुवात झालेली असून मुंबईत आणि वसई, विरार, पालघर या आजूबाजूच्या ठिकाणी, ठाणे, नवी मुंबई येथे पुढील दोन ते तीन तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी पाणी साचणाऱ्या सखल भागांवर अधिक लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर वसई विरारला देखील मुसळधार पावसाने झोडपलेला आहे, तर पालघरमध्ये देखील येणाऱ्या काही तासांमध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच वादळी वाऱ्यांची देखील शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलेलं आहे. राज्याच्या मध्यभागात परस्पर विरोधी वाहणाऱ्या पूर्व पश्चिम वाऱ्यांचे जोड क्षेत्र तयार झाले आहे. तसेच गुजरातपासून उत्तर केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा कायम असून पाऊस अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे. याचाच परिणाम म्हणून अनेक भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. तर नवी मुंबई, खाल पालघर, कामोठे, पनवेल आदी भागातही शनिवारी पहाटेपासून पावसाचा जोर वाढलाय. पुढील एक ते दोन तास हे अतिमुसळधार पावसाचे तास असणार आहेत. तसंच वादळी वारे देखील वाहणार आहेत. त्यामुळे नागरिकांना शक सतर्क राहण्याचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वसई विरार आणि पालघर या दोन्ही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी जलभराव देखील पाहायला मिळत आहे.